नमस्कार, लोक9 न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. अंगुलगावचे श्रद्धास्थान असलेले भैरवनाथ मंदिराचे भूमिपूजन भाजप पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पार पडले. मंदिरासाठी सर्वांनी काम करावे व त्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी भाजपा सरचिटणीस संतोषभाऊ केंद्रे यांनी दिली. या कार्यक्रमासाठी भाजप जिल्हा सरचिटणीस संतोष केंद्रे, संजय भोसले, सागर साबळे, दत्ता सानप, दत्ता जानराव, सरपंच बाजीराव जाधव तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्माननीय गावचे सरपंच व दत्ताजी जानराव व सर्व गावकरी यांनी मिळून जो आज निर्णय घेतला मंदिराचा व भूमिपूजनाचा आज कार्यक्रम सन्माननीय आर्किटेक्ट अमृताई वसंतराव पवार यांच्या हस्ते ठेवलेला होता, परंतु त्या दवाखान्याच्या कारणास्तव येथे येऊ शकल्या नाही. त्यांनी त्यांच्या वतीने आलेले सर्व भाजप पदाधिकारी व त्यांना मानणारा वर्ग, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व इतर मान्यवर सर्व उपस्थित राहिले. ह्या मंदिराच्या कामासाठी कुठल्याही प्रकारच्या अडचणी किंवा निधी असला तर तो उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल व सर्व गावकऱ्यांना शुभेच्छा देतो.
आज आपल्या अंगुलगावमध्ये जे भाजपचे पदाधिकारी आले भैरवनाथ मंदिराच्या भूमिपूजनासाठी, माननीय अमृताताई पवार ह्या येणार होत्या, पण काही तब्येतीच्या कारणास्तव ते येऊ शकल्या नाही. पण त्यांनी त्यांचे सहकारी व त्यांचे जे सदस्य असतील ते आपल्याकडे पाठवले. त्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांनी आपल्या गावाला जी उपस्थिती लावली व मंदिराच्या कामासाठी जी आर्थिक मदत जाहीर केली किंवा जे कमी पडेल ती मदत द्यायला तयार झाली, त्याबद्दल माझ्या गावाच्या वतीनं सरपंच, ग्रामपंचायत व संपूर्ण अंगुल गावातील ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो.